भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींनी मला सरकारमधील उपमुख्यमंत्री पदावरनं आता मोकळं करावं अशी विनंती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला कमी जागा आल्या आहेत हे आम्ही मान्य करतो. नेमक्या चुका कुठे झाल्या या संदर्भातलं ॲनालिसिस देखील आता सुरू झालं आहे. मात्र ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कमी पडली आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला अधिक मजबूती करण्याच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त वेळ मिळावा यासाठी आपल्याला पक्षामध्ये सक्रिय व्हायचं आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वाने आपल्याला या पदावरनं मोकळं करावं अशी विनंती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झाला. जवळपास चौदा जागी भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला आणि त्यानंतर आता भारतीय जनता पार्टीच्या या पराभवाचं विचारमंथन सुरू झालं आहे. या पार्श्वभूमीवर श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वाने उपमुख्यमंत्री पदावरून आपल्याला मोकळं करावं म्हणजे पक्ष संघटनेत आपण जास्तीत जास्त लक्ष देऊ शकू असं मत मांडलं आहे. अर्थात या पाठीमागे कुठल्याही प्रकारची आपली नाराजी नाही, आपण सरकारला पाठिंबा देऊच. शिवाय आमची म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी टीम आहे ही टीम या संदर्भात अधिक चांगलं काम करू शकेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात लवकरच भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच पुढचं धोरण ठरवलं जाईल असं श्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
शेवटी हे किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेल्या आहेत, ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल. आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे, अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचं आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.